काय काय पाहिजे काय हो? <laughs> बाहेर जायचे का? <laughs> हे घ्या. हे बघा पाटील, थंडी वाजते ना? नाही, जा की बाहेर जा. <laughs> जा जा बाहेर जा. कसा आहे पोरगा? कुठं टाकले पांघरून? जब तक राजू और श्याम नहीं आते ना, तब तक मस्त सो लेता हूँ, है ना? ये आ गए थे हमारे राजू और श्याम. बब्या, कशी थंडी वाजती, कशी काय होते बघितलं का? हा कसा झोपला आयटीत उशा खाली घेऊन मस्तपैकी. काय आहे का टेन्शन? बघ, झोपला आता.
झोप नाही.
काय ग?
बाण झोप नाही माझ्या.
बघ की ब्रावणे, डोके कसं डोके खाली घेतले.
बाबा नाही का तो? बाबा नाही होय. गुंदल मुंदल टवजन गया कंटा का बाण माझ्या तो झोपते.
बघ, <laughs> तिथंच असा पलटण नुसता.
कसलं गोड भोपले ग चंद्र पोग माझं.
होय बाबड्या.
भोपा गयाकडे चल.
झोप झोप बाळा झोप. तुझं काय बाबा, तू राजा माणूस आहेस. कसं ब्रावणे, ए हा, तू इथं झोप, चल झोप इथं, बस खाली, खाली बस. अगं अशी बस. ए हुशार आहे ते. त्याला एकदा सांगितलं नाही हे असं करायचे तसं करायचे, लगेच कळते त्याला. शंभू तुझा हे दोघांना नाही कळत. आणि चांगला झोपला होता बरं का आत्ता बाबड्या, हिने उठवला. हो का, हिने हे आत जाऊन बसले, ते आलं बाहेर. काय गरज आहे का? चांगलं झोपलं होतं बिचारं. लय खोडील इकडून गेली आतून, इकडे गेली, त्याच्या अंगावरती गेली तिकडं. काय काय काढलं की बाहेर त्याला तू आता? हा काढलं बबड्याला बाहेर तू, है ना? खोडील पोरगी. काय हा? गप, तुझे नाटकं कशासाठी माहिती आहे मला. तिला मसाज करायची आता. ब्रावणे, तू ना खरंच खोडील आहे बरं का, एक नंबरची खोडील आहेस तू, माहिती आहे का? हो काय हो? हां काय हो? हां, ते चांगलं झोपलं होतं, त्याला गेली आतून इकडून खोड्या करायला गेली तिकडून. ते बिचारं झोपलं होतं चांगलं, एवढी तर खोडील आहेस तू. अरे.